नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020 यानुसार CBSEच्या धर्तीवर इयत्ता पहिलीपासून सुरू झालेल्या नवीन अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकानुसार इयत्ता पहिली बालभारती, पाठ क्रमांक 1, कविता माझ्या या दारातून.
चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता नवीन कविता शिकूया आणि आपल्या कवितेचं नाव आहे माझ्या या दारातून कोण कोण येते. आता मी समोर म्हणणार आहे, गाणार आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे काय करायचं आहे, ती कविता गायची आहे. ठीक आहे. हा, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते.
काका येतो नि काकी येते, काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते. बाबा येतात नि आई येते, बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापा देऊन जाते, गोड गोड पापा देऊन जाते.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.